प्रभाग क्रमांक सोळा मधील प्रभाग विकास समितीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून याबाबत उमेदवार संतोष पाथरीकर, संगीता काथार यांनी प्रभागातील विविध समस्यांवरती प्रकाश टाकत औरंगाबाद युसीएन टीव्ही न्यूजच्या माध्यमातून थोडक्यात माहिती दिली.
नमस्कार, आपण पाहत आहात औरंगाबाद युसीएन टीव्ही न्यूज. सध्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक पक्षाने आपल्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. पक्षाने आपले रॅली रॅली काढायला सुरुवात केलेली आहे. विविध पक्ष म्हणजे जे आपले शिंदे गटाची शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना असेल किंवा दुसरे पक्ष असतील, काँग्रेस असेल, अजित पवारांचा राष्ट्रवादी असेल, या वेगवेगळ्या पक्षांनी आपल्या उमेदवारी अर्ज भरून प्रचाराला सुरुवात केली आहे. या धामधुमीमध्ये अपक्षांनी सुद्धा फॉर्म भरलेला आहे. आपल्या आपण ज्या प्रभागामध्ये उभा आहोत, प्रभाग क्रमांक सोळा मध्ये, यामध्ये या सर्व जे मोठ्या मोठ्या पक्षाचे जे नेते कार्यकर्ते फिरत आहेत, त्यांच्या सोबतच एक प्रभाग विकास पॅनल सुद्धा इथं आहेत. त्या पॅनलचे पूर्ण पॅनल आपल्या समोर उभं इथं उभा आहेत. या पॅनलने सुद्धा या निवडणुकीमध्ये चुरस निर्माण केलेली आहे. आपण नेमकं त्यांचा एजेंडा काय आहे, त्यांचं विजन काय आहे काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर युसीएन टीव्ही न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथं निवडणुकीची उमेदवारी भरलेली आहे, प्रचाराला सुरुवात केलेली आहे. नेमकं आपलं जे या प्रभागामध्ये काय म्हणणं आपलं,
आज आम्ही प्रभाग समिती यांच्यातर्फे निवडणूक लढवत आहोत. आम्ही तीन अपक्ष होतो. त्या तीन अपक्षामध्ये आम्ही युती करून ही निवडणूक लढवत आहे. ही निवडणूक जी आहे जनशक्ती विरुद्ध जनशक्ती निवडणूक आहे. आमच्या प्रभाग प्रभाग प्रभागामध्ये ज्या मेन समस्या आहेत यामध्ये रस्त्याची समस्या, पाण्याची समस्या, कचऱ्याची समस्या ह्या मेन समस्या आहे. आमच्या माता बहिणीला रात्री चार वाजता उठावं लागतं, बारा वाजता उठावं लागतं, अवेळी पाणी पुरवठा होतो इथं. आणि आपण जर बघितलं असेल तर पाच वर्षामध्ये आम्हाला गलिच्छ पाणी येतं, पाच कोणी दखल घेतलेली नाही याची. आणि रस्ता सांगायचं असलं सांगायचं म्हणलं तर लक्ष्मण चावडी ते स्मशानभूमीपर्यंत हा जो रोड झाला त्यामध्ये दोन्ही साईडला फुटपाथ टाकले नाही, त्याच्यामुळे दोन्ही साईडला पार्किंग आहेत, त्यामुळे समोर कचरा टाकला जातो. ते सर्व महानगरपालिकेचा गलथानपणा आहे. हे मी लक्षात घेऊन आमचं विजन आहे की याच्यामध्ये आपल्याला काही बदल करता येईल, त्यामुळे मी या निवडणुकीत आमच्या पॅनलशी उभं राहिलो आहे.
हे काय म्हणणार आपण? नाव सांगा फक्त, नाव.
मालती पात्रेकर.
आपण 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 इथं पॅनलमध्ये उभे आहात.
मताला मी सहमत आहे.
आपल्याला काय वाटतं या प्रभागामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत, त्याला कसं काय आपण सॉल्व्ह करणार आहात?
मी संगीता शंकरराव काथार, मी एक अंगणवाडी सेविका आहे. मी वीस वर्षापासून तक्षशील नगर येथे कार्यरत आहे. मला असं वाटतं की इथं जी कचऱ्याची ड्रेनेज, मेन म्हणजे ड्रेनेज रस्त्या रस्त्यात फुटलेले आहे, तिथे अजून आतापर्यंत कुठलाही कोणत्याही बाबतीत कुठलाही विकास झालेला नाही. गेल्या दहा वर्षामध्ये आम्ही आम्ही खूप म्हणजे मी दररोजच जा, माझी ड्युटी असल्यामुळे मी दररोज जाणं येणं करते तिथे. तर सगळी मी तक्षशील नगर येथे अंगणवाडी सेविका म्हणून आहे मी कार्यरत, अजून सुद्धा कार्यरत आहे.
कुठे ड्युटी करता तुम्ही? काय म्हणून?
आणि जे काही कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे आणि पाण्याचाही आहे, दूषित पाणी तर सगळीकडेच चालू आहे, अवेळ आहे पाण्याची. जे सामान्य आहे, ज्या बायका भांडी धुनी करायला जातात त्यांना खूप प्रॉब्लेम होतो पाण्यासाठी. आणि त्यांच्या वस्तीमध्ये टॉयलेट बाथरूमची व्यवस्था नाहीये. माझ्या तक्षशिल नगरमध्ये सुद्धा तसंच आहे, अजून इतर ठिकाणी पण तसंच आहे, लक्ष्मण चावडीमध्ये पण तसेच भरपूर असे काही आता असंख्य असे विभाग आहे की मी एक म्हणजे असे नावं नाही घेऊ शकत प्रत्येक ठिकाणचे. तिथं पण असं वातावरण आहे की ज्या ज्यांना मुलांना खेळण्याची व्यवस्था नाही, तिथं ड्रेनेजचं पाणी वाहत आहे, लेकरं तिथंच खेळत आहे की त्याच्यामुळे मुलं आजारी पडतात, मोठे मोठे मच्छर आहेत की आणि त्यांच्याकडे कोणी लक्ष द्यायला नाही.
ही समस्या झाली, समजा तुम्ही निवडून आलात तर हे कसं काय तुम्ही सॉल्व्ह करता, म्हणजे कसं सोडवणार ही समस्या?
हो, आम्ही खूप वेगळी प्लॅनिंग केलेली आहे त्याबद्दल. आमचं असं काही टीम वर्क राहील की जे आम्ही सगळीकडे लक्ष देऊ शकू आणि सर्वे करू त्याचा. आमचं म्हणजे खूप वेगळं प्लॅनिंग आहे त्याबद्दल मी मी आल्यानंतरचा जो प्रश्न आहे त्यानंतर तर मी घोषित करेलच आणि जनतेशी पण मी वेगळ्या पद्धतीने संवाद साधेल, अशी माझी भूमिका राहील. माझं नाव संगीता शंकरराव कातार, माझे मिस्टर माझ्या सोबत आहे दीपक कस्तुरे. आणि अजून एक समस्या अशी आहे, आपल्या स्मशान भूमीजवळ ज्या अंत्यविधीसाठी लोक येतात तिथेही असा कचरा आहे की ज्या लोकांना तिथं अजिबात उभं राहायला जागा नाही. सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
त्याच्याहूनही त्याच्याहूनही मोठी गोष्ट अशी आहे की स्मशान मारुतीचं जे मंदिर आहे आपलं, त्याच्या बॅक साईडला जे काम चालू आहे त्याच्यामधली जी अनियमितता आहे, तिथं कॉन्क्रीटचे स्ट्रक्चर उभे केलेले आहेत, पण ते आतापर्यंत पूर्ण झालेले नाहीये. आतापर्यंत जितके पण रस्ते झाले त्याची परत तोडफोड झालेली आहे. त्याच्यानंतर <clears throat> ड्रेनेजचं काम केले गेलेलं आहे. म्हणजे प्लॅनिंग मध्ये पूर्ण अ, अव्यवस्था आहे, प्लॅनिंग व्यवस्थित नाहीये. अगोदर ड्रेनेजचं काम झालं पाहिजे, नळांचं काम झालं पाहिजे, त्याच्यानंतर रस्ते बनवले गेले पाहिजे. पण जे अ, जनतेचा जो निधी आहे तो निव्वळ वेस्ट केला जातोय शासनाकडून.
ताई, तुम्ही स्वतः उमेदवार आहात, अपक्ष उमेदवार आहात, काय तुमचं नाव काय, परिचय द्या.
सौ भारती दवंगे, भारती सुधाकर दवंगे पाटील.
आपण निवडणुकीमध्ये उभा राहिलात म्हणजे आपल्या काय विजन आहे प्रभागासाठी, काय विचार केला आपण, कशा प्रकारे प्रॉब्लेम सॉल्व्ह समोर?
पाणी समस्या, एक कचरा, एक ड्रेनेज लाईन, चोवीस तास दारापुढे पाणी चालू राहतं. मी सर्वसामान्य ज- महिलामध्ये मला सर्व समस्या महिलांच्या सर्वांच्या माहिती वाढच्या, त्यामुळे त्या पद्धतीने मी प्रयत्न करत.
वकील साहेब, या ठिकाणी असं आहे का या प्रभागावर आतापर्यंत ऐंशी करोड रुपये खर्च झालेले आहेत मागील दहा पंधरा वर्षामध्ये, असं आहे काय? काय म्हणता तुम्ही, खर्च दिसतं का तुम्हाला कुठं?
मला असं वाटत नाही कुठे खर्च आला म्हणून. हे जो खर्च जो आला, आपण सध्या बघताय काय परिस्थिती, रोडची परिस्थिती काय आहे. आपण स्मशान मार्गसमोर जो आपला हे आहे, जो पुलाचं काम चालू आहे, दोन वर्ष काम रखडलेलं आहे, कोण त्यात दखल देत नाही. काय हा पैसा गेला कुठे नेमका? आणि आता आम्ही शोध घेणार आहे खरी परिस्थिती काय आहे, त्यासाठी आम्ही खास निवडणूक लढवत आहोत.
महिला आहे तर ताई, महिला आहे तर आपल्या या प्रभागामध्ये आरोग्याच्या समस्या आहे आपण सांगितलं. या भागामध्ये एखादा असा मोठा ओपीडी केंद्र किंवा दवाखाना मोठा आहे का त्याला, त्यासाठी तुम्ही काय करणार?
मी मनपा आरोग्य केंद्रामध्ये जाऊन दखल घेईल त्या गोष्टीची. आणि विशेष म्हणजे आता आम्ही जे घरोघरी जाऊन आमचा सर्वे करतोय तर तिथं असं लक्षात आलं आम्हाला गल्लोगल्लीमध्ये जाताना की रस्ता नाही जायला, इतकं रोडनी ड्रेनेजचं पाणी वाहतंय, इतका दुर्गंध येतोय की खरं सांगू सुद्धा शकत नाही. आणि कसे नागरिक वावरताय तिथून त्याची आम्हाला खंत वाटतीये. आतापर्यंत जेवढे नगरसेवक होऊन गेले ते कुणी काही दखल घेतलेली दिसत नाही. त्याच्यामुळे मला या गोष्टीची खूप खंत वाटते. आपल्या संजय नगर दादा कॉलनीमध्ये सुद्धा आता सध्या ती तिथं आम्ही बघितलेलं आहे.
बरोबर गोष्ट आहे ती.
सर, बोलण्याची संधी मिळाली म्हणून एक पॉईंट आणखीन ऍड करतो की आकाशवाणीचा जो चौक आहे तो क्लोज बंद केला गेला आहे. त्याच्यामुळे जे आहे ना इथले लोक तिथं जाऊ शकत नाही आणि तिकडचे लोक इकडे येऊ शकत नाही. पेट्रोलचा एवढा खर्च होतो, इकडून गोल फिरून आपल्याला इकडून जावं लागतं, मोंढ्या नाक्याच्या खालून जावं लागतं आणि तिकडून गोल फिरून आपल्याला याच्या खालून जावं लागतं, सेव्हन खालून जावं लागतं. त्याच्यामुळे सर्व गर्दी इथं मोंढ्या नाक्यावरती होते. म्हणजे असे भरपूर मुद्दे जे ज्याच्यामध्ये प्लॅनिंगचा अभाव आपल्याला दिसतोय. हीच प्लॅनिंग आम्हाला सगळ्याला मिळून आता करायची आहे, याचंच व्यवस्थापन आम्हाला करायचंय. त्याच्यासाठी आम्ही स्वखर्चानं निवडणुकीसाठी उभं राहतोय आणि आता आमचे जे चिन्ह आहे त्यांना पब्लिक समोर आम्हाला हे करायचंय की तुम्ही आम्हाला निवडून द्या.
एक मिनिट. मी एक पंचेचाळीस वर्षापासून भवानीनगर इथं माझं माहेर आहे, मी तिथली रहिवासी आहे, साधारण घरातली मुलगी आहे मी.
सर, आपण बघत आहात का इथं आपण जसे त्यांनी एक मुद्दा रेस केला, यांनी का कोणत्याही ताईने केला बहुतेक, का याच्यामध्ये जो ब्रिज आहे मधला जो ब्रिज, तो ब्रिज आतापर्यंत बनलेले दोन वर्षापूर्वी त्याचं काम सुरू आहे.
येस येस नाही
नेमकं कारण काय असेल? कारण हे दोन जे रोड आहेत त्यांचे तुम्हाला काय समजतं, काय म्हणतो?
याच्यामध्ये मला असं वाटतं की हे रोड जे आहे प्लॅन प्रमाणे पूर्ण त्यांनी दाखवले आहेत, पण तसे पूर्ण केलेले नाही. याच्यामध्ये काही जे आता आपण रस्ता बघितला, पूर्ण वाकड्या तिकडे रस्ता केलेला आहे आणि ते पुलाचं पण जे आहे त्यांना कोणी वाच करायलाच नाहीये. चांगले लोक जे आहेत राजकारणामध्ये नाहीये, क्वालिफाईड लोक राजकारणात जायला पाहिजे. सुशिक्षित लोक असले तर काही आवाज करू शकतील. आपण आज जो बघतोय सर्व धनशक्ती इथं आहे. आता मी
हेच म्हणणं आहे माझं. इथं इथं जे इथं खूप धनशक्तीवाले आहेत, सप्तशक्ती दोन्ही शक्ती इथं वापर तुमच्या प्रभागामध्ये आहेत, त्यांचा मुकाबला तुम्ही कसं करणार?
त्यांचा मुकाबला आम्ही जनते जनतेसोबत राहून करणार आहोत. की आज लोकांना भरपूर आमिष दाखवतोय, प्रलोभन दाखवत आहे. हो, तर आम्ही लोकांना जाऊन जनजागृती करतोय, घराघरात मी जातोय. आज आमच्या सर्व टीम जी आहे, आम्ही आज पन्नास शंभर लोक प्रत्येक घरात गेलो, प्रत्येक घरात नागरिकांना समजून सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटने आपल्याला जो अधिकार दिलेला आहे मतदानाचा, तो अधिकार योग्य बजवा, योग्य उमेदवाराला निवडून द्या, कोणत्याही प्रलोभनाला बळू न बळी पडू नका. आपण बघितलं की इलेक्शन जाहीर होण्याच्या अगोदरच वर्षभरापासून काही लोकांनी इथं ऑफिस थाटले, काही पक्षांनी इथं आपलं काम सुरू केलं, काम असं सुरू केलं की मुलांना भाडोत्री मुलं घेतले, त्यांच्या काम सुरू आहेत, म्हणजे पैसा खर्च करतायत. आतापर्यंत काही लोकांचे कोटी कोटी रुपये खर्च आले. पण याचा उद्देश काय आपण समजून घ्यायला पाहिजे. कोटी रुपये खर्च केले मग तू किती पैसे कमवणार आहे? आम्ही एक सामान्य लोक आहे सर्व, आणि आम्ही यांच्या समोर निवडणूक लढवत आहे. आणि मी आपल्या टीमला सांगू इच्छितो की मी एक सामान्य वकील आहे, मी जनतेची सेवा करतो. माझ्या मनामध्ये आहे की यांची सेवा करायची आहे. आणि मी आपल्याही सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून सर्व जनतेला की माझं जे मी माझं उमेदवार दाखल करताना जे खर्च दिला माझा, म्हणजे माझं उत्पन्न दाखवलं, त्या उत्पन्नामध्ये एक रुपये वाढ होणार नाही निवडून आल्यानंतर. मी असं हमीपत्र देतो आणि सर्व जनतेचं मी वकीलपत्र घेतो पाच वर्षासाठी. मी सर्वांची समाजसेवा करेल, विनामूल्य सर्वांना कायदेशीर मार्गदर्शन करेल, सामाजिक पूर्ण काम करेल, आरोग्यविषयक, रस्त्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न याच्याबद्दल मी सर्वांना जनजागृती करून स्वतः इथं काम करेल, अशी मी आमच्या सर्व टीमच्या वतीने ग्वाही देतो आपल्याला.
मला सगळ्यांना शेवटचा प्रश्न असेल एक, जनतेने तुम्हालाच का निवडून द्यावं?
आम्हाला का नाही आम्हाला का निवडून द्यावं? आम्ही इथले स्थायिक आहे. माझा जन्म इथं एकोणीसशे पंच्याहत्तर जन्म झाला. मी पंचवीस वर्षापूर्वी इथं राहतो. आमच्या भारतीताई हा आमच्या भारतीताई इथं राहतात, ह्या ताई इथं राहतात.
थोडक्यात सांगायचं एकदम.
ताईचं कामही चांगलं आहे, यांचंही काम चांगलं आहे.
तुम्ही पॅनल तुम्ही तुम्ही तुम्हाला काय, माझा प्रश्न स्पेसिफिक मी त्यांना पण विचारणार आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की तुम्हाला जनतेने का निवडून द्यावं?
मला जनतेने यासाठी निवडून द्यावं की मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि मी सर्वांचे कामं चांगल्या पद्धतीने करू शकतो. मला कायद्याचं ज्ञान आहे, जनतेचं ज्ञान, समाजाचं ज्ञान आहे. मी रोज माणसात राहणारा माणूस आहे आणि माझ्यासारखा माणूस महानगर छत्रपती महानगरपालिका जाणं आवश्यक आहे, त्यासाठी मी लढतोय.
ताई, काय म्हणणं आहे नेमकं तुमचं, तुम्हालाच का निवडून द्यावं?
का माझा जनसंपर्क चांगला आहे. माझ्या बघितल्या मी ज्या म्हणजे जिथं काम करते आणि अनेक ठिकाणी आम्ही जातो काही मीटिंगसाठी, तर असं काही लक्षात आलेलं आहे, आरोग्य केंद्राचे प्रॉब्लेम आहेत बऱ्याच ठिकाणी, आरोग्य केंद्र नाही, मुलांना खेळायला मैदाने नाही आणि महिलांचं सक्षमीकरण करेल मी. मुलांना रेंटीपुरा, रोहिदासपुरा, भवानीनगर, तक्षशील नगर, कोकडपुरा, गांधीनगर, बापूनगर, अजून माझा प्रभाग खूप मोठा आहे. मी प्रत्यक्ष जनसंपर्कात राहून निवडून आल्यानंतर या सगळ्या गोष्टी करेल.
ताई, तुम्हाला का निवडून द्यावं?
मी तरी स्थानिक आहे पहिल्यापासून, मला महिलांच्या सर्व समस्या माहिती आहे त्याच्यामुळे.
आपण पाहत असाल तर हे जो पॅनल आहे हा प्रभाग विकास पॅनल, यांनी हे सगळे इथे उभे आहेत, उभे आहेत. हे यांचा मुकाबला फक्त इथे मोठे मोठे धनशक्ती, सत्ताशक्ती यांच्या सोबत यांचा मुकाबला आहे. आपण बघितलं असेल का ऍडव्होकेट पाथरीकर आहेत, सगळे सुशिक्षित असा हा पॅनल आहे. नेमकं जनता कुठे कुणाला मतदान करणार, जनता जनार्दनचं मत काय असणार हे आपण बघणार आहोत. आपण पाहत राहा.